दिल्लीतल्या कीर्तीनगर भागातल्या पंजाब नॅशनल बँकेच्या शाखेत गुरुवारी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. एक महिला आपल्या सासूसोबत बँकेतलं लॉकर तपासण्यासाठी गेली. यावेळी लॉकरमध्ये दागिने नसल्याचं त्यांना समजलं. दागिने चोरीला गेल्याचा आरोप त्यांनी केला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि बँकेचं लॉकर फोडून सोनं चोरीला गेल्याच्या चर्चेमुळे बँकेबाहेर ग्राहकांची मोठी गर्दी झाली. प्रत्येकजण आपलं लॉकर लगेचच तपासण्याची मागणी करायला लागला. असाच प्रकार लखनौमध्ये देखील दोन हजार चोवीस साली घडला होता. त्यावेळी एका बँक लॉकरमधून तब्बल अठ्ठेचाळीस लाख रुपयांचं सोनं चोरी झालं होतं. त्यानंतर झारखंडमध्ये देखील पंजाब नॅशनल बँकेच्या लॉकरमधून पंच्याऐंशी लाखांचं सोनं चोरीला गेलं होतं. बँगलोरमध्ये दोन बँक एम्प्लॉईजनेच मिळून पंधरा लाखांचं सोनं लंपास केलं होतं. या सगळ्या घटनांमधून एक कॉमन प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे ज्यांचं सोनं चोरीला गेलं त्यांना ते परत मिळालं का? याचं उत्तर ऐकून तुम्ही हादरून जाल, कारण याचं उत्तर आहे नाही. यापैकी कुणालाच त्याचं सोनं परत मिळालं नाही. बरं, मग त्याची भरपाई म्हणून तेवढीच रक्कम तरी मिळाली का? तर त्याचं उत्तरही नाहीच आहे. तर मग या ग्राहकांना त्यांचं सोनं परत का मिळालं नाही? त्याची नुकसान भरपाई म्हणून तेवढीच रक्कमही परत का नाही मिळाली? बँकेचं लॉकर कितपत सेफ आहे आणि आरबीआयचे नियम नेमकं काय सांगतात, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुदेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, आपले मौल्यवान दागिने आणि महत्त्वाचे कागदपत्र ठेवण्यासाठी bank locker हे आपण सगळ्यात विश्वासार्ह ठिकाण मानतो. पण जर लॉकरमधूनच वस्तू चोरीला गेल्या तर ग्राहकाकडून कोणते पर्याय उपलब्ध असतात? अशा परिस्थितीत बँकेची काय जबाबदारी असते आणि याची भरपाई कशी मिळवायची याबाबत ग्राहकांमध्ये गोंधळ निर्माण होतो. तुमचा हाच गोंधळ या व्हिडिओ नंतर बराचसा कमी होईल. सगळ्यात पहिलं बघूयात bank locker म्हणजे नेमकं काय. तर bank locker म्हणजे बँकेच्या स्ट्रॉंग रूम किंवा तिजोरीत ठेवलेला एक सुरक्षित मेटल बॉक्स असतो. ही सुविधा अशा ग्राहकांसाठी असते ज्यांना महत्त्वाचे कागदपत्र, दागिने किंवा इतर मौल्यवान वस्तू एक्स्ट्रा सिक्युरिटीमध्ये ठेवायच्या असतात. ग्राहक याचं वार्षिक भाडं देऊन लॉकर भाड्याने घेऊ शकतात. या लॉकरचा ऍक्सेस फक्त ग्राहक किंवा अधिकृत व्यक्तीलाच दिला जातो. याची सिक्युरिटी फिक्स करण्यासाठी बँक एका युनिक की सिस्टीम किंवा डिजिटल सुरक्षा यंत्रणा वापरतात. त्याच्यामध्ये इल्लीगल कोणी एंट्री करायला नको यासाठी ही सिक्युरिटी लेवल वापरले जातात. पण एवढी सिक्युरिटी असूनही जर तुमच्या बँकेच्या लॉकरमधून चोरी झाल्याचं तुम्हाला समजलं तर तुमचं पहिलं पाऊल असायला हवं ते म्हणजे तुमच्या बँकेच्या शाखेत लेखी तक्रार करणं. तक्रार दाखल केल्यानंतर बँकेने याची अंतर्गत चौकशी करणं आणि लॉकर किंवा त्यातल्या वस्तू खराब झाल्या आहेत की चोरीला गेल्या आहेत याची तपासणी करणं बंधनकारक असतं. त्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये याबाबत एफ आय आर नोंदवली पाहिजे. कायदेशीर कागदपत्रांसाठी हे खूप गरजेचं असतं आणि नुकसान भरपाई किंवा बाकीच्या विमा दाव्यांसाठी हे महत्त्वाचं ठरतं. जर तपासामध्ये असं सिद्ध झालं की चोरी ही बँकेच्या निष्काळजीपणामुळे झाली आहे, जसं की वीक सिक्युरिटी किंवा कर्मचाऱ्यांच्या गैरवर्तनामुळे, तर त्या होणाऱ्या नुकसानीसाठी बँकेला जबाबदार धरलं जातं. आरबीआयच्या मार्गदर्शक तत्वानुसार ग्राहकाला भरपाई देण्याची जबाबदारी ही बँकेवर असते. अनेकदा बँक लॉकरमध्ये ठेवलेल्या वस्तूंसाठी विमा संरक्षण देखील देतात. जर तुमच्या लॉकरचा विमा उतरवलेला असेल तर तुम्ही विमा कंपनीमार्फत दावा दाखल करू शकता आणि तुमची नुकसान भरपाई मिळवू शकता. थोडक्यात काय, तर बँकेच्या निष्काळजीपणामुळे जसं की सुरक्षेची त्रुटी, फसवणूक किंवा सुरक्षा यंत्रणेतील बिघाड यामुळे जर लॉकरमधले मौल्यवान वस्तू चोरीला गेल्या तर बँक भरपाईसाठी जबाबदार असते. पण सगळ्यात शॉकिंग गोष्ट ही की नुकसान भरपाई जी आहे ती कुठल्याच बाजूने ग्राहकाला परवडणारी नसते. आता असं म्हणण्यामागचं कारण काय, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आरबीआयच्या मार्गदर्शक तत्वानुसार बँकेने ग्राहकाला वार्षिक लॉकर भाड्याच्या शंभर पट भरपाई देणं बंधनकारक आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही जर लॉकरमध्ये चाळीस लाखांचे दागिने ठेवले आहेत आणि जर ते तुमचे चाळीस लाखांचे दागिने चोरीला गेले आणि जर तुम्ही दोन हजार रुपये वार्षिक भाडं लॉकरचं भरत असाल तर बँक तुम्हाला तुम्ही भरत असलेल्या भाड्याचे शंभर पट रक्कम म्हणजे दोन लाख रुपये नुकसान भरपाई मिळवून देऊ शकते. म्हणजे तुमचे चाळीस लाखांचे दागिने गेले आणि त्या बदल्यात तुम्हाला फक्त दोन लाख रुपये मिळतात. म्हणजे लॉकरमध्ये किती रक्कम ठेवली आहे किंवा किती दागिने आहेत हे मॅटरच करत नाही, तुम्हाला नुकसान भरपाई मात्र तेवढीच दिली जाणार. म्हणजे वरचे अडतीस लाख रुपये हा ग्राहक तोट्यात असणार. पण हे कधी, जेव्हा बँक जबाबदार असेल तर. पण जर भूकंप, पूर किंवा इतर घटनांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल आणि बँकेकडून कोणताही निष्काळजीपणा झालेला नसेल तर जबाबदारी मर्यादित असू शकते. म्हणूनच ग्राहकांनी अनपेक्षित नुकसानीपासून बचाव करण्यासाठी त्यांच्या मौल्यवान वस्तूंचा विमा काढला पाहिजे. ग्राहकांना बँका सेफ डिपॉझिट लॉकर सुद्धा पुरवतात. या लॉकरचा वार्षिक शुल्क त्याच्या आकारानुसार आणि शाखेच्या ठिकाणानुसार बदलतं आणि ती रक्कम आर्थिक वर्षासाठी आधीच भरावी लागते. या व्यतिरिक्त बँकांमध्ये लॉकर भाड्याने घेणाऱ्यांना लॉकर कराराची सही असलेली प्रत देणं बंधनकारक असतं. यामध्ये त्यांचे अधिकार आणि जबाबदाऱ्या स्पष्टपणे नमूद केलेल्या असतात. एकीकडे लॉकरमध्ये दागिने ठेवण्याचे काही फायदे जरी असले, जसे की बँकांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असतात, अलार्म सिस्टीम असते, एक गोपनीयता असते, हे जरी असलं तरी दुसऱ्या बाजूला मात्र याचे तोटे देखील असतात. जसे की लॉकरमध्ये असलेल्या सगळ्या दागिन्यांच्या कागदपत्रांची पूर्ण हमी ही बँक घेत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लॉकरमधल्या दागिन्यांचा सेपरेट विमा घ्यावा लागतो, तरच आपल्याला नुकसान भरपाई मिळू शकते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी प्रवेश मर्यादित असतो. लॉकर बँकेच्या कामकाजाच्या वेळेतच उघडता येतं. आपल्याला जर इमर्जन्सीला दागिने हवे असतील तर ते लगेच मिळू शकत नाही. पण एका बाजूला आपण ज्या बँक लॉकरला सेफ मानतो तिथूनच जर असे दागिने चोरीला जाण्याची घटना घडत असतील तर मग विश्वास कुणावर ठेवायचा हा देखील प्रश्न पडतो. पण मग आत्ताच्या घडलेल्या केसमध्ये त्या सासू सुनांनी लॉकरमधले दागिने गायब असल्याचा दावा केलाय. मात्र पोलिसांनी जेव्हा लॉकर रूमची पाहणी केली तेव्हा प्राथमिक तपासात कोणतंही लॉकर तोडल्याचं किंवा त्याची छेडछाड केल्याचं पुरावे मिळाले नाही. या दोन्ही महिलांनी पाच फेब्रुवारी रोजी देखील हा लॉकर ऑपरेट केला होता आणि त्या दिवशी लॉकरमधून काय काढलं गेलं किंवा काय ठेवलं गेलं याचा तपास आता पोलीस करत आहेत. आणि या घटनेमध्ये बँकेने मात्र यामध्ये आम्ही जबाबदार नसल्याचं म्हणत हातवर केले. मग आता या महिला खोटं बोलत आहेत की बँक यामध्ये जबाबदारी नाकारत हात वर करत आहे की यामध्ये बँक कर्मचाऱ्यांचा काही हात आहे हे आता तपासातून समोर येईलच. एकूणच काय तर आरबीआयच्या नियमानुसार आपल्या दागिन्यांच्या कितीतरी पट कमी रक्कम जी नुकसान भरपाई म्हणून दिली जाते, त्यामुळे आपण एक प्रकारे लॉकरमध्ये दागिने ठेवून स्वतःलाच कंगाल करतोय की काय हा प्रश्न खरंच पडतो. बरं मग आपण जेवढं वार्षिक भाडं देतोय त्याच्या शंभर पट किमतीचे दागिने लॉकरमध्ये ठेवले तर मग आपल्याकडे असणारे एक्स्ट्राचे दागिने आपण नेमके कुठे ठेवायचे हाही प्रश्न पडतो. त्यामुळे एक प्रकारे हा कुठेतरी ग्राहकांना लुटण्याचा कार्यक्रम आहे का ही देखील शंका येते. बाकी मंडळी, ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुमचंही बँक लॉकरच्या बाबतीत असा काही अनुभव आहे का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.